लावणी म्हटलं की आजकाल जे काय आपण बघतोय ना लावणी नक्की काय आहे हे माहिती नाही वारी बघायला मिळेल लावणी बघायला शक्ती तुरा बघायला मिळेल अगदी सगळं बघायला असे जनाधरी चुकलं नाही ते असे बिचारे गाव जिथे ढोलकी वाजत नाही तिथे लावणी नसते असते टाळ पायपेटी शिवाय लावणी लावणी नाही तर कसं तर सगळं क्लीन सगळं लिहिन नाटक आहे असं आणि जेव्हा लावणीचे कार्यक्रम असतात तेव्हा थाले, मस्त चाललंय बल्ब नाहीये हे जाईल बाई बाया आल्या तमाशातल्या बाया फ्रेश जाऊ तर ते आम्हाला म्हणतात की बालदी आणली आहे का तुम्ही तुमची ऐका यायला घाबरायच्या पुरुषांसोबत पुरुष अशी हल्ला बल्ला गजरे बांधून घेतात प्रत्येकीच्या हातात गजरा शेव शेती वाजता तर शिट्ट्या घेऊन शिट्ट्या घेऊन येतात अंगभी नमस्कार मी तुमची सर्वांची लाडकी आकांक्षा करा आणि मी अभिनेत्री आणि लावण्यवती आणि आमच्या कार्यक्रमाचं नाव आहे फोक लावणी रॉक्स <coughs> <coughs> स्वागत खर तर फोक लावणी सॉंग यांचं खूप काय काय ऐकतं आतापर्यंत आणि असे परफॉर्मन्स बघायला भेटतात पण त्यांची संकल्पना कशी आहे आणि आत्ताचे का असं वाटलं ऍक्च्युअली यूथसाठी नवीन नवीन कार्यक्रम आलेलेच आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे जसं फोक आख्यान फोक लोक असे बरेच अभंग रिपोस्ट आहे अशा वेगवेगळ्या पद्धतीतून यूथचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न सुरू आहे सध्या तरी सो आम्ही पण असा प्रयत्न केलेला आहे की लावण्यांमधून काही आपल्याला एंटरटेनमेंट करता येईल म्हणजे नवीन मुलांना किंवा कॉलेजच्या मुलं मुलींना एन्जॉय करण्यासारख्या लावण्या वाजल्या पाहिजे त्याच्यावर नाचलं गेलं पाहिजे पण मधूनच आम्ही तो एक थोडासा काय म्हणतात त्याला वेगळीकडे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो आवडतोय लोकांना खूप खूप गर्दी होते खूप रिस्पॉन्स छान आहे तर तुम्ही पण या कार्यक्रमाला मजा करा तुला काय सांगायला मी हेच सांगेन की जसं धनश्री म्हणाले वेगळा काहीतरी प्रयत्न करतोय लावणी म्हटले की आजकाल जे काय आपण बघतोय तर ते न दाखवता हो आम्ही नवता त्याच्यात वेगळं काय करता येईल किंवा जसं धनश्री म्हणाली आजच्या युथला कसं आपल्याकडे वरवता ये। येईल तर त्यांचं थोडस त्या युथला काय आता असं आवडतं नवीन काय आवडतं त्याचा थोडासा विचार करून आम्ही त्यात काहीतरी जसं तुम्ही रॉक्स हे जे टायटलला शेवटी आहे तर ते सुद्धा आपल्या कार्यक्रमात बघायला मिळतं लावण्यांमध्येच हा लावण्यांमध्येच बघायला मिळतं पण तो बाज न सोडता किंवा ती जी एक छोटीशी आणि जी थीमशी लाईन असते जी वल्गॅरिटीकडे बोलत नाही तर बोल्ड वाटली पाहिजे परफॉर्मन्स आपला किंवा शो म्हणा किंवा किंवा जो काय आपण अटायर आपण करतो तो नेहमी आपला बोल्ड असावा वल्गर नसावा हे माझं नेहमी सांगणं आहे आणि तोच विचार करून आम्ही ह्या कार्यक्रमाची निर्मितीच मी प्रोडक्शनने प्रोडक्शन केलेली आहे आणि जसं प्रत्येक शो वेगवेगळ्या पद्धतीने करतो जसा आमचा लावणीचा कार्यक्रम आहे जसं आमचा दुसरा एक लावणीचा पाहुण जरा जपून कार्यक्रम आहे तसाच हा कार्यक्रम फक्त लावणी न घेता त्यात आम्ही फोक सुद्धा टाकलेला आहे रॉक सुद्धा आहे आणि त्या तिन्ही गोष्टींचा छान असा संगम केलेला आहे तोच आहे लावणी फोक लावणी रॉक नक्कीच आणि लावणी म्हटलं ना की प्रत्येक कलाकाराचा प्रेक्षकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो तो शब्द ऐकला की असं वाटतं की आता इथे फक्त टाळ्या नशे पण लावणीतून देखील ला आपण बरंच काही सांगतो सांगता येतं शिकता येतं so, सो ह्याच्यात काही असं बघण्यासारखं आणि सांगण्यासारखं आहे की हा, हा उद्देश आहे आमचं हे कारण उद्देश असाच आहे की आता नवीन मुलं मुली लावणी नक्की काय आहे हे माहिती नाही सो मग आम्हाला असं वाटतंय की निदान त्यांच्या कलेने जर आम्ही घेऊन लावणी काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला तर निदान ते आमच्याकडे अट्रॅक्ट होतील किंवा त्यांना आवड निर्माण होईल लावणीची सो इतकाच आमचा प्रयत्न आहे कारण आम्हाला लावणी महाराष्ट्र महाराष्ट्रात काय फक्त पूर्ण कान कोपऱ्यात पोहोचवायची आहे तो आमचा निर्मळ आणि निखळ प्रयत्न सुरू आहे आणि मोठी गोष्ट या कार्यक्रमाची आहे की लावणी सोबत खूप आपला परंपरा आपली पारंपरिक जी लोककला आहे त्याची सांगड कशी घालायची लावणी आणि फोकला धरून आणि प्लस त्यात वेस्टर्न थोडासा टच कसा तडका द्यायचा जेणेकरून आत्ताच जनरेशन आहे किंवा जे आपलं जुनं जनरेशन आहे ती लोक पण येतात त्या लोकांना पण आवडतो हा कार्यक्रम आणि त्यांना हे खूप असं बघायला छान वाटतंय की सगळ्या गोष्टी एका पॅकेजमध्ये बघायला मिळतात आणि ते सगळ्यांनाच आवडतं ना एका टिकेटमध्ये एवढं सगळं बघायला मिळत असेल तर फायदाच आहे ना म्हणजे लावणी पण आहे फोक गाडी पण आहे थोडे थोडे आयटम सॉंग्स पण आहेत आणि त्याच्यानंतर आमच्या दोघींचे डुएट सॉंग्स आहेत त्याच्यानंतर गवरण बघायला मिळेल वारी बघायला मिळेल लावणी बघायला शक्ती बघायला मिळेल अगदी सगळं बघायला मिळेल एका एक पॅकेज मध्ये तर मग ते आहे लाईव्ह कला सादर करणं हे इतकं काय म्हणतात ते सहज सोपं नाहीये बऱ्याच अडचणी येतात अनेकदा ऑन स्पॉट देखील लाईव्ह तुम्ही नृत्य करत असताना सुद्धा अनेकदा अडचणी येतात अशा काही अडचणी आता आल्या आहेत कारण त्या अडचणींना टॅकल कसं कर करतात बापरे <laughs> अशा अडचणी प्रत्येक शो ला येतात आणि लाईव्ह शो करताना तर बऱ्याच येतात आर्टिस्टला येतात म्युझिशियनला येतात सिंगर्सला येतात आणि सगळ्यात जास्त येतात त्या डान्सर्सला येतात कारण किती काही झालं तरी डान्सरला स्टेजच्या समोर ऑडियन्सला दिसत असतो त्यामुळे अशा गोष्टी खूप येतात आता हे सगळे आमचा हा टोटल ग्रुप जो आहे म्युझिशियनचा म्हणा सिंगर्स म्हणा हे सगळे नवीन आहेत आणि इथे असं झालं की परफॉर्मर जे आहोत आम्ही ते आम्ही सगळे सिनियर आहोत तर आमच्यावर ॲक्च्युली मोठी जबाबदारी आहे की त्या मुलांना सांभाळून कसं घ्यायचं ता कारण की लोक असे जरा जरी चुकलं ते असे बिचारे गावात त्यांना सांभाळून घ्यायचं काम आमचं आहे आणि ते आम्ही चोखपणे पार पाडतो हे तर अनुभव सगळ्यांना येत असतात म्हणजे तिकडे मी आता असं म्हणते पण नवीन काय आणि काय नाही नाहीये जुनी लोक सुद्धा लाईक करताना चुकतात किंवा चुकतो हो पण त्याच्यावर करून आपण परफॉर्मन्स पुढे देणं हा अनुभवाचे बोलत ना तर आपण जसं आपलं लाईफ याच्यामध्ये या करिअर मध्ये घालवतो तसं आपल्याला अनुभव येत जातो आणि त्याच्यावर मात करणं आपण आपोआप शिकत जातो तुमचं असं गुरु आहे का म्हणजे

बघायला मिळते ऑडियन्सचा असा मी नेहमी प्रयत्न करत असते कारण आपण वेगवेगळ्या गाण्यांमधून जर वेगवेगळ्या प्रेझेंट दाखवला ना त्या गाण्यांमध्ये तर एक मजा येते बघायला पण आणि आपल्याला करायला पण असं मला नेहमीच वाटतं त्याच्यामुळे माझे प्रत्येक गाण्याचे पॅटर्न्स असतात ना डान्सचे ते वेगवेगळे असतात आणि करायला पण मजा येते माझा विचार माझं गुरु नाही मी स्वतःला एकलव्य म्हणते आणि म्हणून माझ्या डॉक्युमेंटची पण आलेली एकलव्य नावाची कारण मी पण मला कोणी प्रशिक्षण दिलं नाही लावणीचं मी प्रत्येक ज्या ज्या जुन्या आर्टिस्ट आहेत चांगल्या लावण्यवती आहेत मायाताई म्हणा सुरेखा ताई म्हणा प्रियांका शेट्टी म्हणा यांचे कार्यक्रम बघून बघून मी शिकले मी कोणाकडेच जाऊन असं कधी म्हटलं नाही मला लावणी शिकवा नाही मी त्यांच्यातलं काय आहे तर प्रियांका शेट्टीची एनर्जी आहे सुरेखाबाईंची अदाकारी आहे मायाताईंचा स्टॅमिना आहे या गोष्टी सगळ्या घेत घेत मी माझी स्वतःची ओन स्टाईल निर्माण होते त्यामुळे मी एक लग्न खरं तर आता आपण बघतो की लावणीच इतके शो होतात म्हणजे त्याला लावणी म्हणतात कि नाही हे माहित नाही बट खूप जण आता त्याला डी जे लावणी म्हणतात आणि ते वेगवेगळे लावणी आहे का जिथे ढोलकी वाजत नाही तिथे लावणी नसते असं माझं असं म्हणणं आहे आपल्या सगळ्यांचं सगळ्यांच म्हण तर ढोलकी जोपर्यंत मला ऐकू येत नाही तोपर्यंत आम्हाला पण मजा येत नाही नाचायला जोपर्यंत आमच्या पायात घुंगरू नसतात तोपर्यंत ती तो एनर्जी मिळत नाही तुम्ही असा परफॉर्म करायला सांगा आणि आम्ही जेव्हा भुंगरू करून प्रेझेंट होतो ना रंगमंचावर तेव्हा एक वेगळी एनर्जी असते आमच्याबरोबर सो मग मा आता माझ्या बोलताना पण अंगावर काटा येतोय <laughs> सो मी सांगू शकत नाही तो अनुभव एक वेगळा आहे तो प्रत्येकाने घ्यावा प्रत्येक नवीन मुलीने घ्यावा असं आम्हाला सगळ्यांनाच म्हणजे ज्या कोणी लावण्यावरती नवीन येतील त्यांना आमचं सांगणं आहे आमच्या सगळ्यांकडून की लावणी ही डीजेवर करता येते पण तिची तिचा जो प्रेझेन्स आहे ना तो तुम्हाला मिळणार नाही तो अनुभवता येणार नाही फक्त लावणी वाचते बोल वाचताय वाचतायत आपलं चाललंय गाणं आहे ओके पण खरी लावणी जर तुम्हाला ऐकायची असेल आणि ती करायची असेल तर त्याला ढोलकी अशा सगळे जे वादक आहेत आपले ते आपल्या बरोबरच पाहिजे तरच लावणी प्रेझेंट करता येते ढोलकी टी जे कशी ऐकायला वाटत तुम्हाला जसं आपण आधी नायटी मध्ये बघायचो की झनकार एक्स्ट्रा झंकार बिट्स लागत आहे ढिंचा ढींचा टेमचा तो मला वाद असतो तो ठीक आहे तो एक्स्ट्राच राहू दे लावणीमध्ये जर कोणाला वाटत असेल किंवा आता का जे काही लावण्या डी जेवर चाललेल्या आहेत तेवढ्यापर्यंतच लावू द्या पण खरी लावणी ही ढोलकी टाळ पायपेटीशिवाय लावणी लावणी नाही आणि ज्या खरोखर ज्या पारंपरिक लावण्यवती आहेत त्यांना जाऊन बघा की त्या लावणी कशा करतात किंवा जे खरोखर ढोलकीवादकं आहेत पायपेटी क्लेअर आहेत जे तमाशामधून आलेले पारंपरिक रीते आलेले आहेत त्यांना जाऊन बघा त्यांचे कार्यक्रम असतात तुम्हाला खरंच कळेल की खरी लावणी काय आहे बरं समाजात वेगवेगळ्या विचाराची लोकं राहत असतात आणि लावणी काही लोकांना कळत नाही आणि ते म्हणजे असतं ना की नाक मुरडणं ना वगैरे सुरू असतं तुम्ही जेव्हा सुरुवात केली तुम्हाला असं ट्रोलिंगचा सा सामना करावा लागला का किंवा ही लावणीच करते किंवा हे असंच करते आणि प्रत्येक वेळी काय ना काय पाय खेचणारे लोक असतात असे तुमच्या बाबतीत काही किस्से घडले असतात आमच्या बाबतीत बरेच घडलेले आहेत आणि आताही मला खूप असा फ्रेश अनुभव येतो कारण मी नाटकात काम करते सध्या तरी आधी पण करत होते माझी माझी सुरुवात झाली पुरी करा पण ज्या नेहमीच्या ज्या ट्रीटमेंट असतात ना त्या खूप वेगवेगळ्या असतात नाटकाला वेगळी असते आणि लावणीचा कार्यक्रम असतो ना तेव्हा वेगळी असते तेव्हा आमची अशी चिडचिड होते कारण मी स्वतः लावण्यवती असल्यामुळे मग मला असं वाटतं की हे इथे का नाहीये मग मग इथे का अशी वागणूक आहे बरं नाटक असेल तर सगळं सग्ड़ा क्लीन सगळं हे नाटक आहे नाटक आहे असं आणि जेव्हा लावणीचे कार्यक्रम असतात तेव्हा सगळं चाललंय मस्त चाललंय बल्फ नाही आमच्या कंप्लेंट्स असतात की हे आम्हाला आम्हाला तुम्ही द्या बोलावं लागतं तसं नाटकाला नाही बोलायला लागत आता मी अभिनेत्री आहे पण तरी सुद्धा मी लावणीच्या बाजूने नेहमीच उभी असते आणि नेहमी उभी राहणार आणि ट्रोलिंग म्हटलं तर ते काय हत्ती चालत असल्यावर कुत्रे बुमतात असणार सो आम्ही लक्ष देत नाही त्याच्याकडे आम्हाला काय करायचंय लावणीसाठी काय करायचंय आम्ही शेवटपर्यंत करतच राहणार अजूनही लावण्यवर्तीला बाई बाया आल्या तमाशातल्या बाया आल्या असं काहीतरी कारणावर येतं अजूनही मी जेव्हा यात्रेचे कार्यक्रम करते तेव्हा तिकडे गाडी थांबली की उतरल्यावर असं कारणावर आपल्या ऐकत होत ना की एखादा की अरे डान्स ग्रुप आला किंवा असं काय तिकडे बाया आल्या बाया तमाशातल्या बाया आल्या म्हणजे मुंबईतला ग्रुप नेला तरी सुद्धा तेच ऐकायचंय किंवा एक किस्सा मी तुम्हाला सांगेन जेव्हा आम्ही यात्रेच्या शो साठी गेलो होतो आणि तिकडे आम्ही उतरलो आणि आम्ही त्यांना विचारलं की फ्रेश व्हायचंय कुठे जाऊ तर ते आम्हाला म्हणतात की बालदी आणली आहे का तुम्ही तुमची तर आम्ही असं थोडा म्हटलं असं एक वेगळी बघतोय की बालदी म्हणजे हा मी बालदी आणली असेल का तुमची म्हणजे पाणी भरून देतो म्हटलं काका आम्ही कुठून पालवी आता आम्ही मुंबईवरून आलो अच्छा अच्छा मुंबईवरून आला म्हणजे आम्हाला वाटतं तमाशातल्या आत तमाशात कसं सगळं सा, घेऊनच मिळतं म्हणजे मला असं म्हणायचंय की म्हणजे तमाशा आणि मुंबईतल्या फरक ते लावण्यामध्ये लावण्यामध्ये आहे ना तुम्ही जसं धनशी म्हणाले की नाटक म्हटलं की ते तुम्ही त्यांना स्टँडर्ड सगळ सगळं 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 आणि लावण्यवती म्हटलं किंवा लावणीचा कार्यक्रम म्हटलं की होईल ना रे करतील आपला आपलं आपलं कुठेतरी ते शाळेच्या वर्गात द्यायचं नाटक की इव्हेंट असणार आपल्याला तर, तर, तर ट्रोलिंगचा सा सामना करावा लागतो पण आपल्यासोबत घरच्यांना पण सामना करावा लागतो कधी त्यांनाही त्यांच्याही कानावर पडत असत असं तुमच्या बाबतीत कधी झालंय का किंवा घरच्यांनी किती सपोर्ट केला कि या सगळ्या गोष्टी नाही माझ्या बाबतीत असं नाही झालं माझ्या घरच्यांच्या बाबतीतही नाही असत ट्रोलिंग नाही माझ्या घरच्यांना की आणि मला जर मी ऐकली असेल तर मी ऑन द स्पॉट मी तिकडच्या तिकडे त्याला शांत करते हे किस्से माझे खूपच फेमस पण राहिला प्रश्न तुम्ही मला काय विचारलं घरच्यांचं काय हा घरच्यांनी सपोर्ट म्हणजे घरच्यांमुळे मी आज इकडे आहे माझे पप्पा स्वतः डिरेक्टर होते मराठी नाटकांचे तर त्यांच्या रक्तातले ते माझ्यात आलेले जीन्समधून आणि पप्पा डेट असल्यामुळे तर काय प्रश्नच नाही त्यामुळे खरंचांचा फुल सपोर्ट आणि आजकाल लावणी बघायला महिला देखील येतात त्या देखील कसा वाटतो म्हणजे आता महिला देखील आपल्या ह्या कार्यक्रमाला येतात आणि एक खूप भारी वाटत असेल की यार आता महिला पण यायला लागते ताकद वाटते ताकद काय बघायला गेलं ताकद वाटते कारण मी जेव्हापासून सुरू केले आहे जेव्हा बायका नाही आहे शिवा नसायच्या बाहेर म्हणजे आमच्या लावणीच्या शोला तर पहिल्या दोन लाईन तर फिक्स असतात की हेच लोक दिसणार हेच चेहरे मग त्याच्यानंतर मागे कोण वेगळी लोक बसलेली असतात पण हळूहळू ना सखी कला मंच म्हणून किंवा आणखी लोकमत सखी काय आहेत ते ह्या लोकांनी काय केलं ना की आणि सुरेखा सुरेखाबाईंच्या सुरेखा शो पासून ती सुरुवात झाली की बायकांसाठी स्पेशल लावणीचे कार्यक्रम का, का। तर तेव्हा बायका यायला घाबरायच्या पुरुषांसोबत ते पुरुषाचे हल्ला गुल्ला करतात मग बायका कशा करणार बायकांच्या मनात इच्छा असून पण त्या करू शकत नव्हत्या मग ते हळूहळू बायकांसाठी स्पेशली शो मी आता जेव्हा स्पेशली शो करते तेव्हा तुला पण त्या हातात गजरे बांधून येतात प्रत्येकीच्या हातात गजरा शेती बाजाराच्या शिट्ट्या घेऊन मोठ्या शिट्ट्या घेऊन येतात आणि काही काही गिफ्ट्स घेऊन येतात की आम्हाला हे करायचं होतं कधीपासून आत्ता तो चान्स मिळाला आणि तो होतो जे प्रत्येकीमध्ये एक लावण्यवती दडलेली आहे प्रत्येक स्त्रीमध्ये मग ती नॉर्मल असो किंवा ती सेलिब्रिटी असो किंवा ती कोणीही असो तिच्यामध्ये एक लावण्यवती दडलेली आहे प्रत्येकीला वाटतं ना नाचावं प्रत्येकीला वाटतं अदा करावं कुठेही करा तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये करा बाथरूममध्ये करा आज आपणही बोलतो की मी बाथरूम सिंगर आहे मला असं जाता येत नाही पण मी बाथरूम सिंग रे माझ्या बाथरूममध्ये जाऊन तसंच प्रत्येक प्रत्येक बाईमध्ये एक लावण प्रत्येक स्त्रीला आज लावणी करायची आहे नाचायचं आहे आणि तुम्ही माझ्या शोमध्ये नेहमी सांगते की तुम्ही मन कोणून करा जे तुम्हाला करायची इच्छा आहे ती मनाने करा आणि तेव्हाच्या तेव्हा करा की पुढे जाऊन तुम्ही पश्चाताप करू नका की मला काही करायचं राहिलं जे वाटेल ते करा मॅडम लाईव्ह सिंगिंग देखील तुम्ही खूप छान करता अगदी लावणी गाता खूप ऑन स्टेज आणि हा एक वेगळाच म्हणजे खूप कमी बघायला मिळतो एक छोटासा त्याच्यात नजरा आमच्यासाठी <laughs> <दाएगा> नका वाप ओके फाईन माझी जी सगळ्यांना आवडती लावणी आहे ज्या लावणीमुळे मी घराघरात पोचली आणि आकांक्षा ग्रमचा ग्रम झालं तीच लावणी कार्यक्रमाला आमच्या मज्जा करा उघडी खेळा कारण आमच्या कार्यक्रमात बऱ्याच नवीन आर्टिस्ट आता प्रेझेंट होत आहेत कार्यक्रमातून आमच्या सत्यभामा म्हणून तर हा सिनेमा सगळ्यांनी चित्रपटगृहात बघायला जा सगळ्यांनी खूप yes. गर्दी करा असं आमच्या हा आणि आमच्या कार्यक्रमाला जसं येतात तसं त्याच्यात तिच्या फिल्मला गर्दी करा त्याच्यानंतर विभूती जी आहे ती नाटकांमध्ये तुम्हाला दिसत असते त्याच्यानंतर नेहा जी आहे ती ढोलकीच्या तालावरला बऱ्याच एपिसोड मध्ये तुम्हाला दिसलेली आहे सो आणि आम्ही आहोतच त्यांच्या बरोबरी काम करायला सो so, आमचा हा असा अनोखा वेगळा कार्यक्रम बघायला या आणि याचं जे नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे ते संतोष भांगरेने केलेला आहे सो संतोष भांगरेचं नाव तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेलं असेल आता तो फिल्मला कोरिओग्राफ करतोय कोरिओग्राफ करतोय आता तो खूप वर्षानंतर एका वेगळ्या ढंगात आलेला आहे सो so, त्याची कोरिओग्राफी बघायला या आणि हां म्युझिक अमीर हडकर करता आहेत अमीर हडकरला तुम्ही सगळे बघतच आहात ऐकत आहात हास्य जत्रामधून सो so, हेही म्युझिक त्यांनीच केलेलं आहे त्याच्यानंतर श्रेयस आहे तो असिस्ट केलेला आहे त्याने त्याचं रॉक्स म्हणून एक वेगळा कार्यक्रम आहे सो so, तो थोडासा रॉक्स तो आमच्या कार्यक्रमात घेऊन आलेला आहे असे मस्त एक एंटरटेनमेंट आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी सो सगळ्यांनी या फोक लावणी रॉक करायला धन्यवाद